नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर मुंबईत राहत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुम्ही मुंबईत राहत नसाल तरी देखील हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण जो राजकीय किडा सध्या धुमाकूळ घालत आहे की दोन हजार सव्वीस साली होणारी जनगणना आणि त्या जनगणनेत होणारी उत्तर विरुद्ध दक्षिण अशी विभागणी, कोणत्या राज्याच्या जागा वाढतायत, कोणत्या राज्याच्या जागा कमी होत आहेत, मग दक्षिणेतल्या राज्यांची तक्रार आम्ही लोकसंख्येचे नियंत्रण करून आम्हाला काय मिळणार, महाराष्ट्राची याच्यात तक्रार नाहीत कारण महाराष्ट्राच्या जागा वाढत आहेत, पण जागा वाढत आहेत तर कोणाच्या वाढत आहेत, हा विषय काय ते तुम्हाला सांगतो. कारण आज टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक बातमी आलेली आहे, ती बातमी वाचून मी थोडासा हादरलो, कारण एवढे आकडे पचवायची ताकद माझ्यामध्ये नाही आहे. पण बातमी अशी आहे की धारावी पुनर्विकासाचा detailed project report D R P sorry त्याचा मास्टर प्लॅन हा तयार होत आलेला आहे. पुढच्या महिन्यात तो कदाचित प्रसिद्ध होईल आणि त्याच्यामुळे जे आकडे समोर येत आहेत ते थक्क करणार आहेत. पाचशे नव्वद एकरावर धारावी पसरलेली आहे, पण त्यातल्या जेमतेम चाळीस टक्के भागातच पुनर्विकास करता येऊ शकेल, कारण त्याच्यामध्ये बाकी मिठी नदी आणि नाले आणि या सगळ्या म्हणजे पर्यावरण दृष्ट्या जो संवेदनशील भाग आहे तिथे आपल्याला काही करता येऊ शकत नाही. माहीम नेचर पार्क आहे, म्हणजे कांदळवन आहे आणि मिठी नदी या भागात आपल्याला काही करता येऊ शकणार नाही आहे आणि त्यामुळे मग जो बाकीचा भाग पुनर्विकासासाठी उपलब्ध होणार आहे, पण नेमका कोणाचा पुनर्विकास होणार आहे ते देखील महत्त्वाचं आहे, कारण याच्यात जे आकडे टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीत जे आकडे सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की धारावीतल्या घरांचं सर्वेक्षण हे बऱ्यापैकी पूर्ण होत आलेलं आहे. असा अंदाज आहे की धारावीमध्ये दहा लाख लोकसंख्या आहे आणि एक लाख चाळीस हजार घरं किंवा म्हणजे त्याला गाळे म्हणता येईल असं आहे. त्यातले जे अधिकृत आहेत, अधिकृत म्हणजे काय तर दोन हजार सालापूर्वी म्हणजे जे धारावीचे मूळ निवासी आहेत, जेव्हा हा कायदा युती सरकारने, पहिल्या युती सरकारने केला की शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाच्या अंतर्गत त्याच्या आधी आलेल्या लोकांना मोफत घरं, झोपडपट्टीवासियांना मोफत घरं, आणि त्याला मग काँग्रेसनी मुदतवाढ दिली पाच वर्षाची आणि मग न्यायालयाने त्याच्यावर एक प्रकारची कॅप लावली. पण अशा लोकांची संख्या, अशा घरांची संख्या साधारणतः त्रेपन्न हजार इतकी आहे, म्हणजे बाकीची जवळजवळ तुम्ही कल्पना करा, नव्वद हजार घरं ही त्याच्यानंतर बांधण्यात आलेली आहेत. त्याच्यातल्या ज्या दोन हजार पूर्वीची घरं आहेत त्यांना मोफत घरं साडेतीनशे स्क्वेअर फुटाची देण्यात येणार आहेत. जे दोन हजार ते दोन हजार अकरामध्ये ज्यांनी धारावीत येऊन घुसखोरी केलेली आहे, अनधिकृत घरं बांधलेली आहेत, त्यांना तीनशे स्क्वेअर फुटाची घरं देण्यात येणार आहेत. आणि अवघ्या अडीच लाख रुपयामध्ये, म्हणजे मुंबईत आत्ता जर महाराष्ट्रातल्याच कानाकोपऱ्यातनं कोणाला येऊन घर बांधायचं असेल, अगदी छोटं तीनशे स्क्वेअर फुटाचं घर विकत घ्यायचं असेल मुंबईत कुठेही, तरी त्याला किमान साठ ते सत्तर लाख रुपये, अगदी कुठेही, म्हणून म्हणलं मी तुम्हाला मलबार हिल किंवा बांद्रा किंवा पार्ला अशा ठिकाणी सांगत नाही आहे, कुठल्याही कानाकोपऱ्यात छोटं घर घ्यायचं असलं तरी साठ पासष्ट लाख रुपये, अगदी म्हणजे झोपडपट्टीच्या त्या आकाराचं घर, एस आर ए युनिट असतं, तर एवढ्या किमतीचं घर हे या लोकांना अडीच लाख रुपयामध्ये मिळणार आहे. आणि एकूण जर बघायला गेलं तर या धारावीच्या पुनर्विकासासाठी दहा कोटी चौरस फुटाचं काम करावं लागणार आहे. त्याचा खर्च साधारणतः पंचवीस हजार कोटी रुपये इतका आहे. हा पैसा अदानी उद्योग समूह मुख्यतः गुंतवणूक करणार आहे. पण त्याच्यातनं जो टी डी आर उपलब्ध होणार आहे तो टी डी आर किती मोठा असेल आणि त्याचा तुम्हाला आम्हाला कोणालाही जर घर घ्यायचं असेल तर तो टी डी आर विकत घ्यायचा पर्याय त्याच्यात असणार आहे आणि त्याच्यामुळे मुंबईतल्या गृहक्षेत्रावर प्रचंड मोठा परिणाम होणार आहे. एकूण असं म्हटलं जातं की या प्रकल्पासाठी सगळी गुंतवणूक मिळून जवळपास दोन ते तीन लाख कोटी रुपयांची आहे. दोन ते तीन लाख कोटी रुपये म्हणजे बघा केवढा मोठा आकडा आहे हा, फक्त मुंबईतल्या एका पाचशे नव्वद एकरवर पसरलेल्या झोपडपट्टीच्या पुनर्विकासासाठी. कोण म्हणेल, मला परवा कोणतरी म्हणत होतं की लोकांना वाटतं दुबईत पैसा आहे, दुबईहून जास्त पैसा मुंबईत आहे. फक्त मुंबईतला पैसा हा झोपड्यांखाली आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यांखाली आणि या सगळ्या गोष्टींखाली लपलेला आहे. दुबईमध्ये तुम्ही गेलात की तो पैसा तुम्हाला असा ती श्रीमंती तिथे तुमच्या डोळ्यात डोळे दिपून सोडते. मुंबईतली श्रीमंती कचऱ्यात आहे, मुंबईतली श्रीमंती झोपडपट्ट्यात आहे, मुंबईतली श्रीमंती जमिनीत आहे. पण हे जे सगळं सांगण्याचा उद्देश असा आहे की जे लोक दोन हजार अकरा नंतर आलेले आहेत त्यांना मुंबईत दुसरीकडे भाड्याने घरं उपलब्ध होणार आहेत. आता याचा परिणाम म्हणजे सरकारच्या दृष्टीने गरिबांना घरं देणं, ज्यांना अस्वच्छ आणि या सगळ्या अवस्थेत राहावं लागतंय, छोट्या घरामध्ये धड खाजगीपणा नाही, नळाचं पाणी नाही, अशा लोकांना घरं देणं हे खूप मोठं पुण्यकर्म असलं तरी जेव्हा एवढ्या मोठ्या संख्येने हजारो लोक मुलुंडमध्ये किंवा मढमध्ये किंवा मुंबईच्या कुठल्याही भागात, आणि त्याच्यातही शांतिदूतांची संख्या किती आहे, परप्रांतीयांची संख्या किती आहे, हाही आकडा महत्त्वाचा आहे. कारण त्याच्यामुळे मुंबईचं गणित, निवडणुकांचं गणित, राजकारणाचं गणित पूर्णपणे बदलणार आहे. आणि किमान याचा विचार युती सरकार करेल म्हणजे नाहीतर आपण धारावीचा पुनर्विकास करता करता आपलाच विकास खुंटवून ठेवला तर म्हणजे आपण आपल्या पायावर कुऱ्हाड मारत नाही होत ना, हा विचार त्यांनी करायला पाहिजे. जिथे आपले मतदार आहेत, जिथे आपले मतदारसंघ आहेत, तिथे जर या लोकांना सेटल केलं तर त्याचा परिणाम आपल्या भवितव्यावर काय होईल. अर्थात राजकारण्यांनी भवितव्याचा विचार केला तरी सामान्य लोकांकडनंही त्याला प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे. कारण मुलुंडसारख्या ठिकाणी जो एक उच्च मध्यमवर्गीयांचं एक मोठं केंद्र आहे मुलुंड, तिथे जर असे लोक वसले तर त्याला होणारा विरोध हा देखील महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे आता मी या सगळ्या प्रश्नांबद्दल बोलत नाहीये, पण असं म्हटलं जातंय की जेव्हा हा मास्टर प्लॅन प्रसिद्ध होईल तेव्हा त्याला कोणी विरोध करू शकणार नाही. नंतर जेव्हा त्याचा डिटेल प्रोजेक्ट, सॉरी मगाशी मी डी आर पी म्हटलं पण ते डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट अर्थ नव्हता त्याचा, पण जेव्हा त्याचे अधिक तपशील प्रसिद्ध होतील तेव्हा त्याच्यावर कोणाला शंका असेल, कोणाला त्याला आव्हान द्यायचं असेल तर ती प्रक्रिया उघडी होईल. पण या निमित्ताने आपल्याला लक्षात येईल की अशा प्रकारे एका मोठ्या झोपडपट्टीचा पुनर्विकास करताना किती अडचणींचा सामना करावा लागतोय, किती प्रकारच्या गोष्टी, कारण यातल्या अनेक झोपड्या ज्या सरकारी घरं मिळणार आहेत हे मुख्यतः पहिल्या मजल्यावरच्या तळमजल्यावरच्या झोपड्यांना मोफत घरं आहेत त्या जागी मिळणार आहेत. त्याच्यावर पोटमाळा बांधणाऱ्यांना त्याच्यावर पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला, काही ठिकाणी दोन मजल्यांपेक्षाही जास्त उंचीच्या झोपड्या उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांचं काय करायचं. आणि अशा धारावीपेक्षा मी असं ऐकलंय मुंबई परिसरात चार मोठ्या झोपडपट्ट्या धारावीहून मोठ्या उभ्या आहेत. म्हणजे यांना फुकट घर दिलं की त्यांनाही फुकट घर द्यावं असा दबाव, राजकीय दबाव निर्माण होणार आहे. आणि आपल्याकडे शेवटी गरिबांसाठीच सरकार काम करत असल्यामुळे सरकारला त्यांचं ऐका असं वाटणं, कारण अशा एका प्रकल्पाच्या पुनर्विकासातनं तयार होणारा पैसा, पण या निमित्ताने मुंबईचा एका प्रकारचा कायापालट होणं शक्य होणार आहे. कारण मुंबईत नाहीतर विमानतळावरनं दक्षिण मुंबईत जायला किंवा पूर्व पश्चिम जाताना ह्या मोठ्या झोपडपट्ट्यांचं एक नगर समोर येणं अनेक ठिकाणी आहेत, पण निदान या मध्य मुंबईत हे एका प्रकारे मुंबईच्या एक आंतरराष्ट्रीय शहर म्हणून प्रतिमेस साधेसं नव्हतं. पण त्याच्यात हात घालायचा, धारावीचं शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न याच्यापूर्वी अनेक सरकारनी केला, अनेकांना तो पुढेही जाता आलं नाही, अनेकांनी तो अयशस्वी प्रयत्न केला, पण आता प्रत्यक्षात ही प्रगती पुढे एवढी मोठी म्हणजे प्रगती झालेली दिसते. अर्थात सर्वेक्षण ही त्याची पहिली पायरी आहे. जेव्हा लोकांना तिकडनं आपली घरं सोडावी लागणार, त्यांना भाड्याची घरं मिळणार, तिकडनं तिकडे जाणार, ही जी सगळी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया अधिक किचकट असणार आहे. पण बी डी डी चाळींच्या बाबतीत ज्या वेगाने काम चाललंय ते बघता धारावीच्या बाबतीतही असं काही होऊ शकेल.
अशी शक्यता जास्त वाटते. म्हणजे आधी नाही तर हे नुसतं काही होणारच नाही, नुसते निर्णय घेतले जातील, घोषणा केल्या जातील, पण प्रत्यक्षात काही होणार नाही असं वाटत होतं. पण आता बीडीडी चाळींच्या ठिकाणी ज्या इमारती बांधल्या जात आहेत, ज्या वेगाने बांधल्या जात आहेत बीडीडी चाळीत राहणाऱ्या लोकांसाठी, तो वेग बघता धारावीच्या बाबतीतही होऊ शकेल अशी खात्री आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, धारावी पुनर्विकासाचे मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणावरही खूप मोठे परिणाम होणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.